काळ कितीही बदलला तरी माणूस मात्र फारसा बदलत नाही. तो स्वतःच्या सोयीनेच विचार करतो आणि वागतो. मुलगा कुलदीपक म्हणून जन्माला यावा ही मानसिकता आजही अनेकांच्या मनात कायम आहे. म्हणूनच तो याबाबत आग्रही असतो. पण त्यासाठी स्त्री नव्हे तर पुरुषच जबाबदार असतो, हे सत्य तो स्वीकारत नाही. मुलगी झाली की तो दुःखी होतो आणि पत्नीवर नाराज होतो. मुलगा होण्यासाठी आग्रही असलेल्या अशा बापाची मानसिकता या कवितेत प्रकट केली आहे. कविता नाराज बाप. वर्ष आले आणि गेले असे एकूण तीन झाले. संसाराच्या वेलीवर पाहिले तर पहिले एक फूल उमललेले. वर्ष आले आणि गेले असे एकूण तीन झाले. संसाराच्या वेलीवर पाहिले तर पहिले एक फूल उमललेले. आई सृजनतेची बाग बनली, बापाच्या डोक्यात ईर्ष्या घुसली. आपल्याला असता पहिला मुलगा तर चिंताच नव्हती कसली. आई सृजनतेची बाग बनली, बापाच्या डोक्यात ईर्ष्या घुसली. आपल्याला असता पहिला मुलगा तर चिंताच नव्हती कसली. आईनं बापाकडे पाहिलं आणि म्हटलं, ते काय आपल्या हातात असतं? ते ठीक आहे म्हटलं, पण त्याचं डोकं फिरलं. आता मुलगाच होऊ दे, बोलायला काय लागतं? आईनं बापाकडे पाहिलं आणि म्हटलं, ते काय आपल्या हातात असतं? ते ठीक आहे म्हटलं, पण त्याचं डोकं फिरलं. आता मुलगाच होऊ दे, बोलायला काय लागतं? होता दुसराच महिना. तिला काही सुचेना. बाप मोठा हट्टी, तिचं काही ऐकेना. दवाखान्यात जाऊ, चेक करून घेऊ. ठरले तसे प्रयत्न केले, पण बेटी बचाव बेटी पढाव शक्य होईना. बाप काही ऐकेना.
होता दुसराच महिना, तिला काही सुचेना. बाप मोठा हट्टी, तिचं काही ऐकेना. दवाखान्यात जाऊ, चेक करून येऊ, ठरले तसे प्रयत्न केले, पण बेटी बचाव बेटी पढाव शक्य होईना. बाप काही ऐकेना. बापाने सगळीकडे पाहून घेतले आणि शेवटी हात टेकले. आईला घेऊन डॉक्टरकडे गेले. गर्भजल चाचणी कायद्याने गुन्हा आहे. बापाने सगळीकडे पाहून घेतले आणि शेवटी हात टेकले. आईला घेऊन डॉक्टरकडे गेले. गर्भजल चाचणी कायद्याने गुन्हा आहे. त्या पाटीकडे पाहून काळजाचे ठोके वाढले, तरी डॉक्टरला विनंतीपूर्वक हात जोडले. कितीही पैसे लागो, एवढं काम करा. पण डॉक्टर काही नव्हता बिचारा. त्या पाटीकडे पाहून काळजाचे ठोके वाढले, तरी डॉक्टरला विनंतीपूर्वक हात जोडले. कितीही पैसे लागो, एवढं काम करा. पण डॉक्टर काही नव्हता बिचारा. तसं नाही साहेब, कायदा लय कडक. तसं केलं तर सरकार दाखवतं सडक. मग का आम्ही रस्त्यावर यायचं? ते ऐकून जसं बापाला झालं सुतक. तसं नाही साहेब, कायदा लय कडक. तसं केलं तर सरकार दाखवतं सडक. मग का आम्ही रस्त्यावर यायचं? ते ऐकून जसं बापाला झालं सुतक. अहो, सिंगल गर्लसाठी शासनाच्या खूप योजना आहेत. असू द्या एक मुलगी, डॉक्टर म्हणाले. बापाचे डोके भनकले. आगेचे डोम विझवून ओके म्हटले. अहो, सिंगल गर्लसाठी शासनाच्या खूप योजना आहेत. असू द्या एक मुलगी, डॉक्टर म्हणाले. बापाचे डोके भनकले. आगेचे डोम विझवून ओके म्हटले. पण बापाला काही पटलंच नाही. एकच मुलगी, नकोच दुसरं मूल. हवं की नको तुला दुसरं फूल? आई बिचारी, ती तरी काय करी?
पण बापाला काही पटलंच नाही. एकच मुलगी, नकोच दुसरं मूल. हवं की नको तुला दुसरं फूल? आई बिचारी, ती तरी काय करी? बापानं विचारलं, आईनं मौन स्वीकारलं. काही असो, मुलगाच होऊ दे, नाहीतर तुझं काय तिकडेच जाऊ दे. बापाचा हट्ट आणि आईचं मन खट्ट. बापानं विचारलं, आईनं मौन स्वीकारलं. काही असो, मुलगाच होऊ दे, नाहीतर तुझं काय तिकडेच जाऊ दे. बापाचा हट्ट आणि आईचं मन खट्ट. दिवस काही थांबले नाही. बापाचे टोमणे चालूच राहिले. तिला आणि तिला पहा बरं, कसे मुलं होत गेले, त्याने म्हटले. दिवस काही थांबले नाही. बापाचे टोमणे चालूच राहिले. तिला आणि तिला पहा बरं, कसे मुलं होत गेले, त्याने म्हटले. नको तेच झाले. आईला भरती केले. बऱ्याच वेळाने तिचे सीझर झाले. बाहेर बापाने मुलगाच असू दे म्हणून देवाला हात जोडले. नको तेच झाले. आईला भरती केले. बऱ्याच वेळाने तिचे सीझर झाले. बाहेर बापाने मुलगाच असू दे म्हणून देवाला हात जोडले. डॉक्टर येऊन म्हणाले, अभिनंदन, मुलगी झाली, जिलेबी वाटा आता. बापाच्या मनात आलं, मारा याला लाता, आणि वाटलं तिकडेच शिलगा, कशाला दवाखाने चालवता. डॉक्टर येऊन म्हणाले, अभिनंदन, मुलगी झाली, जिलेबी वाटा आता. बापाच्या मनात आलं, मारा याला लाता, आणि वाटलं तिकडेच शिलगा, कशाला दवाखाने चालवता. जनाचे जनरीती जनगणमन, बापाला उरलं नाही भान. आईला भेटला तरी त्याने म्हटले नाही, मुलीला इकडे आण. जनाची जनरीती जनगणमन, बापाले उरले नाही भान. आईला भेटला तरी त्याने म्हटले नाही, मुलीला इकडे आण. बापाच्या थोबाड्यात मारल्यासारखा त्याचा चेहरा पाहून आईनं तोंड लपवलं. आपला काय दोष म्हणून तिच्या डोळ्यात पाणी आलं. बापाने तिला समजून नाही घेतलं.
बापाच्या थोबाडात मारल्यासारखा त्याचा चेहरा पाहून आईनं तोंड लपवलं. आपला काय दोष म्हणून तिच्या डोळ्यात पाणी आलं. बापाने तिला समजून नाही घेतलं.